अहंकारं बलं दर्प कामं क्रोधं च संश्रिता मामा परदेहेषु प्रद्विषन्तो अभ्यसूयका. श्री ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक सोळा. मग पुढा घैरी निशान लावुनी ते दीक्षितपण जगी पोकारती आपण वावो वावो. तेव्हा महत्व तेने अधमा गर्वा चढे महिमा जैसे लेवी दिधिलात्मा काजळाचे तैसे मोढ्य घनावे औद्धत्व उंचवावे अहंकार दुनावे अविवेकुही. मग दुजियाची भाष नुरवया निशेष बळेपणाधिक होय बळ. ऐसा अहंकार बळा जाळिया एक बळा दर्प सागरू मर्याद वेळा सांडुनिया उते. मग ओसंडलेनी दर्पे कामोही पित्त कुरपे तया धगी सैंध पळपे रुद्राग्नी तो. तेत उन्हाळा आगी खरमरा तेला तुपियाचा को कोठारा लागला आणि वारा सुटला जैसा तैसा अहंकारू बळाला दर्पू काम क्रोधी गुडला. या दोहोची मेळा झाला जयाचे ठाई ते आपुलिया सवेशा. मग कोणी कोणी हिंसा या प्राणिया ते विरेशा न साधिती गा. पहिले तव धनुर्धरा आपुलिया मांसरुधिरा वेचू करीती अभिचारा लागोनिया. तेत जाळीती ये देहे या माझी जो मी आहे तया आत्मया मज घाये वाजती ते. आणि अभिचार तीही उपद्रवी जे जे तुले काही तेत चैतन्य मी पाही सीन पाहे पावे. आणि अभिचारावेळी व्यापे जे अवघडे तया टा टाकीती इटाळे पैशुनियाची सती आणि सत्पुरुख दानशील याज्ञिक तपस्वी अ अलौकिक संन्यासी जे. का भक्ता हनुमात्मे हिये माझी निजाची धामे निर्वाळिल्या होमधर्मे श्रोतादिकी तया द्वेषाची काळकुटे ओसटुनी तिखटे कुबोलाचे सटे सदटे सुती कांडे.
अहंकारं बलं दर्प कामक्रोधं च संश्रिता मामात परदेहेषु प्रद्विषन्तो अभ्यासूयका. श्रीगीता अध्याय क्रमांक सोळावा अठरा वी ओवी श्री ज्ञानेश्वरीचे यामध्ये क्रोधाचे, अहंकाराचे, बलाचे, दर्पाचे, क्रोधाचे वर्णन या बरेच प्रमाण दिलेले आहेत.